त्या ठिकाणी त्यांच्या विहिरीवर सौर ऊर्जेचे पंप बसलेले नाहीत. आणि मग एका बाजूला सौर ऊर्जेचा पंपही बसत नाही आणि दुसऱ्या बाजूला विजेचं कनेक्शनसुद्धा मिळत नाही किंवा कोटेशनसुद्धा भरलं जात नाही.
Conclude करा आता,
अशा द्विधा मनस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी अडकलेला आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने देखील सरकारनं काहीतरी महत्त्वाचं पाऊल उचललं पाहिजे. प्रोजेक्ट चांगला आहे, सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट हा खऱ्या अर्थानं ड्रीम प्रोजेक्ट जरी असला तो चांगला आहे, परंतु तेवढ्या कपॅसिटीनं त्या ठिकाणी त्या कंपन्या आज ते काम तितक्या गतीनं करायला तयार नाहीत. या ठिकाणी विजेच्या संदर्भामध्ये RDSS ही योजना आली. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये RDSSचा जो कॉन्ट्रॅक्टर आला आहे तो राज्याच्या बाहेरचा आहे. त्यांनी कामं चालू केली आणि कामं अर्धवट सोडून निघून गेला आहे. 300-350 कोटी रुपयाचं कामं आज तसेच ठप्प पडलेले आहेत. आणि मग अशा पद्धतीनं मानवनिर्मित असतील किंवा निसर्गनिर्मित असतील या संकटांना सातत्यानं शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागतंय. MRPच्या बाबतीमध्ये देखील आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. या बाबतीमध्ये देखील अनेक वेळा चर्चा झाल्या, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही. कांद्याच्या बोलू द्या सर, कांद्याच्या बाजारभावाच्या बाबतीमध्ये मला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल की कांदा आमच्या परिसरामध्ये किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी फार मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु बाजार समित्यांमध्ये त्यांनी कांदा आणल्यानंतर त्या ठिकाणी त्या बाजार समित्यामधले व्यापारी काही ठराविक वक्कलचा लिलाव करतात आणि त्याला चढ्या भावाने भाव देतात आणि बाकीचा गुलटीचा माल असेल किंवा खालचा बाकीचा माल असेल त्याला त्यांच्या मनाप्रमाणे भाव लावून त्या ठिकाणी शेतकऱ्यांची पिळवणूक आणि शेतकऱ्यांची फसवणूक होते. नाशिक जिल्ह्यामध्ये जशा पद्धतीनं ओपन लिलाव त्या ठिकाणी केले जातात आणि लिलाव पुकारताना हे बाजार समितीचे कर्मचारी त्या ठिकाणी लिलाव पुकारतात, तशा पद्धतीचं पद्धती संपूर्ण महाराष्ट्राच्या बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी आली तर निश्चितपणे कांद्याच्या बाजारभावामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. निर्यातबंदीच्या बाबतीमध्ये अत्यंत वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळी धोरणं घेतली जातात, त्याचा देखील दुष्परिणाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यावर होतो. आणि मग प्रामुख्यानं कांदा पीक असणारा शेतकरी आमच्या वर्ग जिल्ह्यातला असेल किंवा शेजारच्या जिल्ह्यातला असेल तो निश्चितपणे या कांद्याच्या माध्यमातून त्याचं नुकसान होतं आणि त्या नुकसानीला सातत्यानं तर सामोरं जावं लागतं. आणि मग कुठंतरी धोरणात्मक निर्णय या सगळ्या पद्धतीने घेतले पाहिजेत असं माझं मत या ठिकाणी मांडतो. आज खतांची टंचाई असते, युरियाची टंचाई आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्या युरियाला काही काही दुकानदारांमध्ये जास्त भावानं युरिया खरेदी करावा लागतोय.
Conclude करा आता, conclude करा.
या सगळ्या गोष्टी आज या निमित्ताने मी शासनाच्या निदर्शनास आणून देतोय. मी आज या ज्या अतिवृष्टीमुळे ज्या काही नुकसानी झालेल्या आहेत त्याचे पंचनामे वगैरे सगळा या ठिकाणी शासनाकडे पोहोच झाले, परंतु शासनानं अजून मदत त्या ठिकाणी जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला नाही, तो देखील तत्परतेने घ्यावा अशा प्रकारची या चर्चेद्वारे मी आपल्या शासनाच्या निदर्शनास आणून देतो. आणि अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद व्यक्त करून थांबतो.
नमिता.